ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे, रजनी सावंत म्हणून आहेत सांगोल्याच्या, त्यांच्याकडून हा अनुभव आलेला आहे. खूप सुंदर अनुभव. पण तो शेअर करण्यापूर्वी हे सांगते की नंबर पाहिजे होता. एका ताईंची कमेंट यायला लागलेली आहे की नंबर व्हिडिओ थ्रू सांगा. मग म्हणजे मी कमेंटमध्ये खाली दिलेला आहे नंबर, पण त्यांनी म्हणतात की व्हिडिओमधून सांगा. तर ज्यांना पाहिजे त्यांनी लिहून घ्या, पण दोन ते तीन या वेळेतच प्लीज प्रो फोन करा. तर नंबर आहे आठ सहा सहा आठ चार तीन चार पाच सहा दोन हा नंबर आहे आणि दोन ते तीन या वेळेत तुम्ही कॉल करू शकताय. तर दुसऱ्या एका ताई आहेत, त्या म्हणतात की भजनं सगळी पाहिजे आहेत. तर प्रातस्मरणाची सगळी भजनं अपलोड केलेली आहेत, फक्त ती टाळासहित नाही आहेत. पण मला असंच भजनं आवडतात म्हणून मी टाळासहित केलेली नाहीत. खरंच मला म्हणजे हे विचित्र आहे थोडं, टाळासहित सगळ्यांना छान वाटतात, पण मला विदाऊट टाळाचीच भजनं म्हणजे छान वाटतात ऐकायला म्हणायला पण. तर मी तशी अपलोड केलेली आहेत. बघू आईंची प्रेरणेनं परत जर टाळासहित झाली तरी पण हे करेन. नित्योपासना साती वारांच्या संध्याकाळच्या अपलोड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपली सायन्समरणाची भजनं दोन वारांची शनिवार रविवारचे अपलोड केलेलं आहे. तर उरलेली भजनं पाच वारांची तेवढी राहिलेली आहेत. नामस्मरण पंधरा मिनिटाचं, बालोपासना हे सगळं अपलोड झालेलं आहे. तर पाच वारांची सायन्समरण तेवढं राहिलेलं आहे. बघूया आईंच्या कृपेनं कधी होईल त्यावेळेला. खूप जास्त वेळ लागतोय त्याला, का तर दीड दीड ता दीड दीड तासांची भजनं आहेत आपली, तर त्यामुळं खूप जास्त वेळ लागतोय. तर बघूया. तर आजचा जो अनुभव आहे तर त्या, आणि हां दुसरा आणखी एक की गजानन महाराजांचा जो परवा व्हिडिओ अप अपलोड केलेला होता तो अनुभव, त्या ताईंनी मला मेसेज केलेला आहे की तुम्ही गजानन महाराजांचा फोटो त्या व्हिडिओला लावायला पाहिजे होता. मी पण सांगितलं नाही, पण माझ्या सासूबाईंना तसं वाटत होतं की गजानन महाराजांचा पण फोटो लावायला पाहिजे होता. तर सॉरी, मला पण काही ते एवढं लक्षात आलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पण मला ते बोलला नाही, त्यामुळं माझ्या पण ते डोक्यात आलं नाही. पण ह्या व्हिडिओमध्ये ह्या अनुभवामध्ये मी गजानन महाराजांचा फोटो नक्की लावेन. तर हे जे आहे ते झालं. आता हे इतर आता अनुभवाकडे वळूया. तर तो जो अनुभव आहे त्या ताई म्हणतात, रजनीताई म्हण म्हणतात की मी आणि माझी आई, माझे वडील, आ म्हणजे माझ्या आईमुळं मी आणि माझे वडील आधीपासूनच आईंच्या मार्गात आहे. म्हणजे माझ्या लहानपणापासून मला जसं कळतंय की देव वगैरे ह्या गोष्टी ज्यावेळेपासून कळतात, माझ्या जन्माच्या आधीपासून माझी आई आईंचं करत होती. ती कोल्हापूरची आहे माझी आई असं म्हणतात त्या. आणि त्यामुळं त्या ती आधीपासूनच आईंच्या मार्गात होती. त्यामुळं मला माझा जन्मसुद्धा आईंच्या कृपेनं झाला आहे, माझ्या भावाचा जन्मसुद्धा आईंच्या कृपेनं झाला आहे असं त्या म्हणतात. आम्ही तिघंही, माझे वडीलसुद्धा, आम्ही तिघंही आईंचं खूप करतो आहे, आधीपासूनच करतो आहे म्हटले. पण इतका सहवास सगळ्यांना आमच्या होता, पण कुणाकुणाचे प्रारब्ध काही काही वेगळे असतात. म्हणजे आई वडील बहीण सगळेजण आईंच्या मार्गात असूनसुद्धा त्यांचा भाऊ आईंच्या मार्गात कधीच आला नाही. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे की ज्या घरात सगळेजण, म्हणजे असं कधी होत नाही मोस्टली, पण काही काही जणांचं असते प्रारब्ध म्हणतो ना आपण, तसं प्रारब्ध असते. आणि माझे वडील पण चांगले जॉबला होते, म्हणले प्रायव्हेटमध्येच होते, पण मा माझे वडील चांगल्या जॉबला होते आणि त्यामुळं घरचं वगैरे आमचं सगळं पूर्वीपासून छान होतं. आणि त्यामुळं श्रद्धा आईची जास्तच दृढ होत गेली की सगळ्याच गोष्टी तिच्या मनासारख्या होत गेल्या. आणि थोडंसं मनासारखं झाल्यावर सुद्धा माणसं, म्हणजे आपण म्हणतोय ना, लगेच गुरुमार्ग सोडून देतात, पण काही काही जण तो जास्त घट्ट पकडतात. तर आईला फक्त एकच वाटायचं की हा पण मार्गात येऊ दे, मुलगा पण मार्गात येऊ दे, पण लहानपणापासून कधीच तो ऐकायचा नाही. आणि आईला असं वाटायचं की आईंच्या इच्छेनं येईल तो, का तर खूप जास्त म्हणजे ती करायची जबरदस्ती पण कधी कधी, पण तिला असं वाटायचं खूपच जास्त जबरदस्ती करून पण काय उपयोग नाही आहे. मग आम्ही काही का काही काही गोष्टी त्याच्या पुढं बोलायचो, पण तो कधीच आला नाही. आणि त्याला असं लहानपणापासून सगळ्या गोष्टी लकीली मिळत गेल्या, म्हणजे आम्हाला दोघांना पण मिळत गेल्या म्हणतात त्या. आईंच्या कृपेनं, मी तर म्हणते की आईंच्या कृपेनं मिळत गेल्या, पण त्या त्याला असं वाटायचं की हे म्हणजे कधी तो मानायचा म्हणजे मानायचा नाही, म्हणजे असं पूर्ण नास्तिक होता असं नाही, पण तो जास्त कधीच करायचा नाही. काय आईंचं पुण्यतिथी किंवा काही काही आईंचा कार्यक्रम घरी असला, कधी भजन वगैरे ठेवलं घरी, तरी पण तो थांबायचा नाही म्हणतात त्या. कुठली एवढी प्रकाशनं, आमच्यात सगळी प्रकाशनं आहेत आईंची, पण कधीही त्यानं वाचली नाही, कधी तो त्यानं नामस्मरण केलं नाही. पण शाळेत तो खूप हुशार, शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्या दृष्टींनी संपन्नता मिळाल्यावर आधीपासूनच मिळाली ना ह्या गोष्टी, तर देवाची फारशी आवड राहत नाही लोकांना, असं पण असते. तर त्या त्या पद्धतीचंच त्याचं नेचर होतं. मग त्यामुळं तो कधीच आ- आ- हे झाले नाही. आणि मग सगळं छान त्याचं मार्क्स वगैरे पण दरवर्षी एकदम हुशार, टॉपर एकदम तो. आणि दहावीत पण एकदम चांगले त्याला हे मिळाले, मार्क्स मिळाले. आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, इंजिनिअरिंग कंप्लीट झाली, खूप सुंदर त्याला चा चांगला जॉब पण मिळाला. आणि पुण्यामध्ये तो जॉबसाठी गेला. पुण्यामध्ये जॉबसाठी गेल्यानंतर तिथं गेल्यावर दोन तीन वर्ष जॉब झाला आणि त्याच्यानंतर कोरोनाचा पिरियड आला आणि त्या ह्याच्यामध्ये त्याचा जॉब सुटला. जॉब सुटल्यावर परत तो सांगोल्याला आला आणि त्याच्यानंतर घरी पण असं काही नव्हतं वातावरण की बाबा त्यानं केलं तरच घर चालणार असं काही नव्हतं. आमचं घरचं सगळं चांगलं आहे म्हणतात त्या, त्यामुळं आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता की जरी जॉब सुटला आहे का, तर आत्ताच त्याला नवीन नवीनच लागलेला होता तोपर्यंत हा ही सिच्युएशन आली. आणि नंतर मग तो घरी आल्यानंतर थोडासा अबोल राहायला लागला आणि म्हणजे जास्त बोलेना कुणाशी, पहिल्यासारखा हसत खेळत म जसा म्हणजे कुठल्याही गोष्टीत टी व्ही लावली तर टी व्हीचा आनंद घेणारा किंवा क वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आनंद घेणारा. कधी म्हणजे असं नव्हती की त्याला ती करायला आवडत नव्हती, सगळ्या गोष्टीत तो हिरिरीनं घ्यायचा भाग आणि ते खूप चांगलं करायचं. म्हणजे घरातली साफसफाई असू दे किंवा घरात आई म्हणजे मी जी कामं करायची तीसुद्धा ते ती तो तोसुद्धा करायचा. त्यामुळं आईला कायम वाटायचं की सगळं चांगलं आहे पण हा फक्त आईंच्या मार्गात आला पाहिजे, हे आई आईला वाटायचं. पण असं आम्ही तर सगळ्यांनी आशाच सोडलेली. मग आम्ही सारखं म्हणायचो आईला की जाऊ दे गं आई, आणि बाकी नाही, बाकी काही नाही, पण आपण तू करतास ना आणि तुम्ही दोघं करताय ते पण त्याच्यात येईल आणि तो मनानं चांगला आहे, संस्कार तुम्ही चांगले दिल्यात, ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. आई त्यातनं पण सोबत असतील त्याच्या, ह्या गोष्टींमुळे सुद्धा आई त्याच्यासोबत येणार. फक्त केलंच पाहिजे म्हणून आई सोबत येतील असं नाही, असं आम्ही सांगायचो तिला. आपण इथं आल्यानंतर सांगोल्यात परत ज्यावेळेला तो कोरोनाच्या फेजमध्ये घरी आला त्यावेळेला मात्र तो फार बदललेला होता. त्याला कशात इंटरेस्टच वाटायचा नाही आणि तो एकदम शांत शांत राहायचा. कधी आमच्यामध्ये मि मिसळून असा बोलायचा नाही. त्याच्या आधी तो कॉलवर वगैरे ज्याला सर्व्हिस लागली त्याच्यानंतर तो खूप चांगला बोलायचा, हे करायचा. पण तिथून आल्यापासून तो तो एकदम शांत शांत राहायला लागला, रूममध्ये बसायला लागला, मग आमच्यामध्ये बसेना. एकतर अशी सिच्युएशन बाहेर आणि त्यामुळं आई फार टेन्शन घ्यायला लागली, घाबरायला लागली की असं का व्हायला करतोय हा आणि काय. मग मी पण एक दिवशी त्याच्या सो सोबत बोलले की काय होतं आहे तुला, का का असा करतोयस, म्हणजे पहिल्यासारखा तू वागत नाही आहेस, बोलत नाही आहेस, आम्ही काय सांगत असतो त्याच्याकडे लक्ष नसते तुझं, काय म म्हणजे दुसरं काय आहे का, काय प्रॉब्लेम आहे का?
तर नाही आणि हे हे कोरोनाच्या ह्याच्यामुळं मला फार अस्वस्थ वाटायला लागलं आहे आणि जॉब सुटला ते मला टेन्शन येतं आहे ते. तर मग सगळे त्याला समजवायला लागले की काय टेन्शन घेतो आहेस, तुझ्या ह्याच्यावरती घर चालू आहे का, का हे कधीच संपणार नाही आहे, कायमस्वरूपी असंच राहणार आहे, तुला काय फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत का, असं सगळं समजव समजवून झालं. तो पण म्हणायचा की मला बाहेर पडायला वाटतंय पण माझं मनच हे होत नाही आहे, कशातच लागत नाही, टी व्ही लागली तर टी व्ही बघायचं नाही, बरं बाहेर कुठं जाऊन यावं तर तशी सिच्युएशन पण नव्हती. तर त्यामुळं तो जास्तच असा आपण म्हणतो ना डिप्रेशनमध्ये जात आहे माणूस, तशा पद्धतीनं तो डिप्रेशनमध्ये जायला लागला आहे असं सगळ्यांना जाणवायला लागलं होतं. स्वतः त्यालासुद्धा हे जाणवत होतं की आपण कुठंतरी हे व्हायला लागलेलो आहे. आणि तो बाहेर पडायचा प्रयत्न करत होता पण त्याला ते जमत नव्हतं. तर त्यावेळेला आई आणि मी एक दिवशी बसलो म्हटले आणि त्यांना त्याला बोलले आम्ही दोघी पण की ही जी सिच्युएशन आहे ना ही सगळ्यांवर आलेली आहे, काय आपल्यावर एकट्यांवर आलेली नाही आणि आपलं उलट फार चांगलं आहे, आपल्याला कशाची टेन्शन नाही आहे, मग आर्थिक, मानसिक, शारीरिक कुठल्या प पद्धतीचं टेन्शन नाही आहे आपल्याला, आणि तू इतका का विचार करायला लागलास, तर तू मी तुला सांगते इतक्या वर्षात तर मी कधी तुला फोर्स केलं नाही, इतक्या वर्षात तुझ्या मनाप्रमाणे तू वागलास, आत्ता मी सांगते आहेत जेवढे दिवस तेवढे आईंचं कुठलंही एक प्रकाशन घे आणि त्यातलं एक पुस्तक घे, वाच, नाहीतर नामस्मरण कर, काहीही कर, पण तू काहीतरी कर, आईंचं कर, मी आता दुसरं काही सांगणार नाही. आणि बघ म म्हणजे आई म्हणून तुला जर माझं ऐकायचं असेल तर बघ, मी खूपदा तु तुला प्रयत्न केला आहे सांगायचा, पण आपला हट्ट जर करणार असशील तर मी काहीच बोलणार नाही. आणि त्यावेळेला आई म्हणजे रागात पण होती, अस्वस्थ पण होती. हे सगळं बघून तो तो बोलला बरं ठीक आहे मी उद्यापासून करतो. तर त्या म्हटल्या की उद्यापासून नाही, आजपासून, आत्तापासून असं हे कर. तर त्यांनी आईनं म्हटलं मला माळ घेऊन ये जा. आणि रात्रीचे वाजलेले होते म्हटलं दहा सव्वा दहा, आणि माळ घेऊन आलो आले म्हटलं मी आम आणि म्हटलं की काही नाही, ओम नमः शिवाय म्हणायचं, नामस्मरण आमच्यासोबत आज करायचंच. तर एक माळ केली म्हटलं आणि एक माळ केल्यावर नामस्मरण झाल्यावर मी माळ ठेव ठेवून गेले आणि आई ते त्याच्यासोबतच बसल्या आणि त्याला म्हटलं झोप, आणि डोक्यावरून हात फिरवत फिरवत असं त्या नामस्मरण करायला लागल्या. आणि थोड्या वेळानं त्याला एक पंधरा वीस मिनिटांनं झोप लागली आणि झोप लागलेली बघून त्या म्हणतात की त्यावेळेला ध घड्याळात दहा पन्नास झालेले होते आणि इतका वेळ इतका लवकर इतक्या दिवसात आम्ही त्याला झोपलेला बघितलेला नव्हता. तर दहा वाजून पन्नास मिनटं झालेले आणि तो झोपला. आणि आईला सवय लागलेली होती म्हणल्या की मधनं उठून ती जायची आणि तो झोपलाय का आणि तो जागा आहे हे बघून यायची, परत मला उठवायची. असं बरेच दिवस ती करायची की अजून जागाच आहे बघ, अजून जागाच आहे बघ. मग मी कधी कधी आधेमध्ये जायची आणि दादा अजून का तू जागा आहेस ते विचारायची, तर नाही झोप येत नाही, झोपतो मी, तू जा, असं तो बोलायचा. आणि त्या दिवशी म्हटली आई दोन ते तीन वेळा उठली आणि ती उठली की मी पण लगेच उठायची म्हटलं. आणि जाऊन बघून आली तर तो गाढ झोपलेला होता, अजिबात उठला नाही त्या त्या दिवशी. आणि नंतर पहाटे तीन ते चारच्या दरम्यान, त्या म्हणतात आता मला आठवेना म्हणतात त्या टायमिंग, पण तीन ते चार चारच्या दरम्यानच आई उठून गेलेली मी बघितलं. आणि मी आईच्या पाठोपाठ गेले. आई कधी उठलेली माहीत नाही, पण मला जाग आल्या आल्या मी गेले म्हणल्या आणि बघितलं तर आई इतकी रडत होती देवासमोर बसून, आईंच्या समोर बसून. तर मला एकदम विचित्र वाटलं. मी म्हटलं आई काय झाले? तर त्या म्हणायला लागल्या आणि आज किती दिवसातनं माझं पोरगं, मी किती वेळा उठले. म्हणजे एक आईचं किती हे की तो झोपत नाही आहे म्हणून आई रोजच्या रोज तो कार्यक्रम म्हणतात चालू होता चालू होता आमच्या घरात. आणि मग मी आईला म्हटलं आई ही काय वेळ आहे का, आणि रडायला लागले, झोपलाय आता तो, त्याच्यावरती पण रडायचं आहे का तुला? म्हणून मी आईला उठवलं आणि मी हे केलं. दुसऱ्या दिवशी तो बरोबर पावणे नऊ वाजता उठला म्हणला, त्यावेळेला झोपलेला तो पावणे नऊ वाजताच उठला. आणि पावणे नऊ वाजता उठला आणि तो फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट आंघोळ करून आला तो बाहेर. नाहीतर असाच तो यायचा निवांत बसायचा, आंघोळीला पण लवकर जायचं नाही. कित्येक दिवस आम्ही हेच बघत होतो म्हणलं आल्यापासून. आणि नं त्या म्हणतात तो आंघोळ करून आला फ्रेश होऊन एकदम. आम्ही त्याला उठवलंच नव्हतं. आम्ही स आमचं सगळ्यांचं म्हणल्या नाश्ता करायच्या आम्ही तयारीत होतो की आता नाश्ता करूया, हा तर लवकर उठ म्हणजे कधी उठायचं त्यावेळेला उठू दे. बऱ्याच दिवसातून झोपलेला आम्ही त्याला बघितलं बघायला लागलेलो म्हणला, त्यामुळे कुणीच नाही उठवलं. आणि नंतर आम्ही करायला बसणार होतो नाश्ता, तोपर्यंत तो आंघोळ वगैरे करून आलेलं बघून आम्हाला एवढं आश्चर्य वाटलं. म्हणलं आई म्हणला रेडी होऊन आलास तू? तर होय, मला किती दिवसात ना आई तुला खरं सांगतो मी. आणि thank you म्हणला तो आईला. तर आई म्हणल्या मला thank you म्हणू नको, आईंना thank you म्हण, आणि खरंच तू हे कर. आणि तो म्हणला आई मी तुला खरंच सांगतो, इतक्या दिवसातून मला आज पहिल्यांदा इतके तास झोप लागले. मी पावणे अकरा अकराच्या दरम्यान जो तो झोपलेला तो पावणे नऊला सकाळी उठला. तर हे एवढे तास तो झोपलेला. आणि मग त्या तो त्यांना पण ठरवलं आणि तो वार होता म्हणला सोमवार. आणि त्यानं ठरवलं की मी करेन, रोज थोडं थोडं करेन, मी काय तुझ्यासारखं एवढं तास तास दीड दीड तास नाही बसू शकत, पण मी करेन. मग आई म्हटलं की कमीत कमी वेळाची सेवा कुठली तर बालोपासना आपली, हे सगळ्यांनाच माहिती आहे. नवीन जे लोकं येतात त्यांना <laughs> बालोपासनेशिवाय आपण कुठलं जास्त हे करू शकत नाही, का तर जेवढं दीड तासाचं म्हटलं की लोकं लगेच मागं सरकतात. तर आई म्हटल्या ठीक आहे, एक थोडंसं वाचन करत जा, कुठलंही पुस्तक घे, वाचन करत जा आणि दु नंतर बालोपासना थोडीशी वाचत जा, आमच्यासोबत कर, कसंही तू कर, बालोपासना कर आणि एखादं प्रकाशन वाचत जा, सकाळी एक माळ संध्याकाळी एक माळ, बास एवढंच कर म्हटलं. तो बोलला ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्यानं बालोपासना वाचायला सुरुवात केली. पर महिन्यानंतर मग अचानक त्याला असं जाणवायला लागलं की आपल्यात काहीतरी वेगळा बदल व्हायला लागला. तर वेगळा बदल काय व्हायला लागला आहे, तर त्याला जे म्हणजे अस्वस्थता वाटत होती किंवा हे वाटत होतं त्या सगळ्या गोष्टी कमी व्हायला लागल्यात असं त्याला जाणवायला लागलं. आणि दिवसागणिक जो तो म्हटला की मी जशी ती प्रकाशनं वाचायला लागलो आहे, म्हणजे त्यानं आधी बोधामृत हे वाचायला घेतलं होतं. आई त्याच्या आईने मुद्दाम त्याला बोधामृत वाचायला दिलं होतं. बोधामृत हे जे वाचायला घेतलं होतं तर ते बोधामृत वाचताना इतका तो हे व्हायचा, म्हणजे आधीपासूनच तो अभ्यासवृत्तीची माणसं जी असतात ती जास्त लगेच त्या गोष्टींमध्ये हे होतात, म्हणजे गढून जातात. आणि तो इतका हे करायचा, मग त्या नंतर नंतर तो दे आईंच्या समोर अगरबत्ती ठेवून हे करायला लागला. आणि वर्षाच्या आत बोधामृताचीच त्याला दुसरी पुस्तकं वाच म्हणायचं असं आई त्यान म्हणायच्या, पण त्यानं ते पुस्तकाचं पूर्ण पी एच डी करायची होती का काय त्याला, त्या त्या म्हणतात की काय माहीत नाही, पण पूर्ण पुस्तक जवळजवळ त्यानं वर्षभरात एक आठ ते नऊ वेळा वाचून काढलं असेल म्हणला पूर्ण पुस्तक. का तर बोधामृत खूप मोठं पुस्तक आहे. आणि तो आईंच्या इतकं जवळ गेला आणि आजच्या घडीला त्या म्हणतात नंतर ही सिच्युएशन कमी झाली, परत त्याला जॉब मिळाला आणि आजच्या घडीला आमच्यापेक्षा जास्त सेवा तो करतोय म्हणतात. बालोपासना तर करतोयच तो, रोज ठरल्याप्रमाणे सकाळची एक माळ संध्याकाळची एक माळ तर करतोयच करतोय, बालोपासना पण करतोयच. आईंचं एक प्रकाशन वाचायचं ठरलेलं होतं त्याप्रमाणे तो रोज दर महिन्याला एक पुस्तक पण वाचतोय आईंचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज संध्याकाळची नित्योपासना पण तो करायला लागलेला आहे. म्हणजे बालोपासना आणि नित्योपासना हे दोन्ही गोष्टी, म्हणजे बालोपा आम्ही बालोपासना नाही केली तर नित्योपासना वाचतोय, नित्योपासना नाही केली तर मग बालोपासना वाचतोय, असे प्रकार आमच्याकडून घडतात. पण ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे एकच आहेत, बालोपासना आणि नित्योपासना एकच आहे खरं तर.
पण त्याला काय समाधान वाटत असेल किंवा प्रत्येकाची इच्छा की कुठली सेवा आपण हे करावी. आणि आता ह्या श ह्या म्हणजे वर्षी श्रावण ये येणार आहे, त्यावेळेला आमच्या दोघांचा अनुग्रहसुद्धा घ्यायचा ठरलेला आहे असं त्या म्हणतात. म्हणजे जो व्यक्ती कधीही आईंच्या मार्गात यायचंच नाही किंवा आईंचा मार्ग धरणारसुद्धा नाही असा म्हणत होता तो व्यक्ती, आणि स्वतःचं घर पुण्यात स्वतः घेणं, स्वतः सगळं सेटल होणं, ह्या सगळ्या गोष्टी गुरुकृपेनं साध्य होतात. आणि म्हणजे जे आईला त्यांच्या काळजी वाटत होती, मला असं वाटतंय जी त्यांच्या आईला काळजी वाटत होती की हा हा कधी येईल का नाही किंवा हा मार्गात यावा म्हणजे काही काळजी राहणार नाही मला, हे एका आईचं हे असते. आपण एकदा गुरुमार्गी असेल तर आप आपल्या घरातली लोकं गुरुमार्गात आलीत तर आपल्याला त्यांची काळजी करायचं कारण उरत नाही, का तर आई त्या आपल्या इतक्याच त्यांच्यासोबतसुद्धा असतात. म्हणून प्रत्येक जण गुरुमार्गात यावं असं प्रत्येकाला वाटत असते का ज्यांनी गुरुमार्गात आहेत त्यांना. तर हे ह्या गोष्टी अशा घडून येतात. तर हा जो अनुभव आहे तो ज्यावेळेला त्या शेअर करत होत्या त्यावेळेला त्या म्हटल्या की हा जो अनुभव आहे तो अनुभव तुम्ही गुरुवारीच शेअर करा. आणि तुम्हाला मी खरं सांगते, हा सगळ्यात मोठा अनुभव त्यांनी म्हटलं की गुरुवारी शेअर करा. आणि हा अनुभव काल मी शेअर करणार होते कर खरं तर. आणि काल तृप्तीचा पण फोन आला होता, मला बोलता बोलता लक्षात आलं नाही, म तरी मी म्हटलं बरं का आईंची इच्छा उद्या अनुभव शेअर करायला हे. आणि परत ज्यावेळेला मी ते रेकॉर्डिंग त्यांचं बोलतानाचं ऐकलं त्यावेळेला त्यात त्या म्हणलेल्या आहेत की हा अनुभव तुम्ही गुरुवारी शेअर करा. तर आईंची पण हीच इच्छा होती की गुरुवारी शे शेअर करायचा हा अनुभव, त्यांची ही इच्छासुद्धा आईंना पूर्ण करायची होती. म्हणून हा अनुभव, कालचा अनुभव हा पूर्ण तयार होऊन सगळं हे झालं आणि एकदम तो अनुभव माझ्याकडून डिलीट झाला. आणि तो आपण म्हणतोय ना डिलीटेड जे व्हिडिओज असतात ते ह्याच्यामध्ये जाऊन पडतात आणि ते आपण परत रिस्टोअर करू शकतोय. त्याच्यातसुद्धा आईंची शपथ, त्याच्यातसुद्धा मला तो व्हिडिओ परत सापडला नाही. म्हणजे हे जे असतंय ना हे कुठंतरी म्हणजे त्यांची ती इच्छासुद्धा आईंना पूर्ण करायची होती, म्हणून हा अनुभव परत येऊन गुरुवारीच शेअर झालेला आहे. तर हे असे अनुभव असतात आणि जे फक्त श्रद्धा दृढ होण्यासाठी हे अनुभव सगळ्यांपर्यंत पोहोचायला लागलेले आहेत असं मला वाटतंय. आणि भगिनींच्या तोंडूनसुद्धा होते येते की आम्ही आईंच्या जास्त जवळ यायला लागलेलो आहे. का का सांगू, दोघी तिघींच्या तोंडून हे ॲट ए टाईम असं आलेलं आहे की आईंच्या आम्ही जास्त जवळ यायला लागलेलो आहे. तर कुठंतरी आईंना कुठंतरी आपली श्रद्धा जास्त दृढ व्हावी म्हणून हे अनुभव सगळ्यां सगळ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत आईंना, असं मला वाटतंय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.